श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर बहुतेक जणांना असे प्रॉब्लेम येतात की अचानक त्यांचं खूप छान चाललेलं असतं आणि अचानक त्यांचं कुठून काय चाललं हेच काही समजत नाही. म्हणजे अचानकच एखादं वादळ यावं आणि सर्व काही विस्कळीत व्हावं असं होऊन जातं. ते हे कशामुळं होतं? ते सर्व होतं आपल्या ग्रहांमुळं. तर ग्रह जर आपले ग्रहांनी जर जागा जर सोडली तर आपल्या मागं साडेसाती लागते. त्याचप्रमाणे ज्यांची साडेसाती आहे त्यांची साडेसाती संपून त्यांचं जीवनही सुखासमाधान अगदी चालू होतं. काही लोकांचे लग्न अक्षरशः त्यांचं वय 35-40 असं होतं तरीही लग्न जुळत नाही. का जुळत नाही? तर ज्यावेळेस त्यांचं वय असतं 30च्या आतमध्ये 25-30च्या दरम्यान, त्यावेळेस ते लोकं काय बोलतात की नाही बाबा लगेच लग्न नाही करायचं, मला माझं करिअर वगैरे करायचं आहे. त्यावेळेस योग असतो, त्यावेळेस त्यांचे ग्रह व्यवस्थित असतात, त्यावेळेस स्थळही ते पाहून येतात किंवा मुली असतील तर मुलींना पाहायला स्थळही येतात. पण मुलींचं पण असं म्हणजे आता आपण सगळीकडे पाहतो कलियुग आहे आणि एकदम प्रॅक्टिकल जीवन झालेलं आहे, म्हणून सर्वजण म्हणतात की नाही मी स्टेबल झाल्याशिवाय मला काही लग्न वगैरे करायचं नाही. तसंच मुलाचंही असतं. आणि अक्षरशः ज्यावेळेस ते लग्न शोधायला लागतात किंवा लग्नासाठी मुलगा मुलगी पाहायला लागतात त्यावेळेस त्यांना स्थळ सांगून येत नाही किंवा जरी आली तर त्यांना जशी हवी आहेत तशी स्थळं येत नाहीत. तर मग हे सर्व कशामुळं होतं? तर हे सर्व होतं आपल्या ग्रहांच्या दिशामुळं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपलं कर्म, आपण कार्य जे करतो ते, त्याचप्रमाणे जी काही आपण मेहनत करतो ते जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आपल्या जे जीवनातील ग्रह आहेत, जे नवग्रह आपण म्हणतो, हे ग्रहही तितकेच महत्त्वाचे आहेत. जर आपल्या कर्माबरोबर नशिबाबरोबरच आपल्याला जर या ग्रहांची जर साथ जर भेटली तर आपल्याला जीवनामध्ये काही कमी पडत नाही किंवा कोणतीही गोष्ट आपली पाठीमागे राहत नाही. सर्व गोष्टी सुरळीतपणे व्यवस्थित अशा चालून जातात किंवा होऊन जातात. कोणत्याही गोष्टीसाठी जास्त तगमग करावी लागत नाही. अगदी सहजरित्या सर्व गोष्टी मिळतात, सहज गोष्टी होतात. पहा, भरपूर जणांचं असं असतं की बाबा ते देवदेव करत नाहीत किंवा कोणतेही उपाय किंवा कोणत्याही सेवा वगैरे करत नाहीत, तरी त्यांचं आपण म्हणतो याचं किती छान चालू आहे किंवा इथं किती छान चालू आहे, इथं कुठंच काही करताना दिसत नाही, मग हिचं इतकं चांगलं का? आणि त्याच व्यक्तीचं काही वर्षाच्या नंतर आपल्याला असं दिसतं की ती व्यक्ती अगदी लक्झरी लाईफ जगत असते, अगदी सुखात समाधानात जगत असते, अगदी तिला बाहेरचं ऊनही माहिती नसतं. पण ती व्यक्ती किंवा ती मुलगी किंवा तो मुलगा किंवा ती लोकं आपल्याला अक्षरशः उन्हात इथं तिथं कष्ट करताना, अगदी शेतात राबताना किंवा कुठंतरी मोलमजुरी करताना दिसतात. मग त्यांचं जीवन एवढं का विस्कळीत होतं? तर हे सर्व होतं ग्रहांच्या दिशेमुळं. कारण ग्रह जरी म्हटलं किंवा जीवन जरी म्हटलं तर ऊन सावलीसारखं आहे. सुख दुःख हे पण ऊन सावलीसारखं आहे. घडीत दुःख आहे तर घडीत सुखही येतं. कारण स्वामी नेहमी म्हणतात, जर तुम्हाला दुःखच दिलं नाही, फक्त जर सुखच जर दिलं तर तुम्हाला सुखाची किंमत कळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही दुःख उपभोगता त्यावेळेस तुमच्या पदरामध्ये थोडं जरी सुख जरी पडलं तरीही तुम्हाला त्या सुखाची कदर कळते, तरीही तुम्हाला तुमच्या जीवनातील लोकांची कदर कळते.
का तर आपल्याला दुःखामध्ये किती लोक साथ देतात याच्यावरून आपल्याला समजतं आपले कोण परके कोण, हेही तितकं महत्त्वाचं आहे. कारण सर्वच आपण म्हणतो, आपण पहा, आपण ज्यावेळेस सुखामध्ये असतो त्यावेळेस सर्वजण आपल्या जवळपास असे एकदम गुळाला मुंगळे चिटकावा तसे चिटकलेले असतात. पण ज्यावेळेस आपलं दुःख असतं त्यावेळेस आपल्या जवळपास कोणीही फिरकत नाही. अक्षरशः त्यांना आपल्याबरोबर बोलायचं म्हणलंय तरीही त्यांना वेळ नसतो किंवा ते खूप बिझी शेड्यूल त्यांचं दाखवतात. पण ज्यावेळेस आपल्याकडं सुख यायला सुरुवात होती त्यावेळेस हे जे मुंगळे आहेत, मुंगळे म्हणलं तरी हरकत नाही, हे आपल्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच आपल्याला स्वामी आईने सांगितलेलं आहे की आपण स्टेबल राहायचं आहे, आपण आपलं खच्चीकरण करून द्यायचं नाही. कधी कधी असं होतं पहा, खूप आपण कष्ट करतोय, खूप खूप परिश्रम घेतोय, पण आपल्याला आपल्या कामाचा किंवा आपण जे काही कष्ट करतोय त्याचा मोबदला म्हणावा तितक्या प्रमाणामध्ये मिळत नाही. किंवा प्रत्येक वेळेस आपण कितीही कष्ट केलं, कितीही आपण आपल्याला स्वतःला सिद्ध जरी केलं तरी पण आपल्याला प्रत्येक वेळेस हिनतेची वागणूक भेटते. किंवा आपण लायबल असूनही आपल्याला त्या म्हणजे आपल्या लायबिलिटीनुसार किंवा आपल्या ॲबिलिटीनुसार आपल्याला तिथं काम वगैरे मिळत नाही. पण ज्याची लायकी नसते त्यांना आपल्या वरचढ असं काम भेटतं किंवा ज्याला एक्सपिरियन्स पण नाही अशा लोकांना आपल्यापेक्षाही चांगल्या रीतीचं काम भेटतं किंवा त्याचं प्रमोशन वगैरे किंवा त्याचं पेमेंट वगैरे चांगलं असतं आणि आपल्याला नसतं. तर असं कशामुळं? तर हे सर्व ग्रहांचीच म्हणजे किमया आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. पण काही नाही, हे क्षणिक गोष्टी असतात, आपलेही दिवस येतात, थोडंसं वेळ लागते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगते की स्वामी आपली परीक्षा घेत असते, ह्या परीक्षेमध्ये आपल्याला तरून जायचं असतं. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्या रस्त्यामध्ये जी काही संकटं येतात त्या संकटांना जर आपण पॉझिटिव्हली जर घेतलं आणि त्या संकटाचा जर सामना जर केला तर स्वामी नेहमी आपल्यासोबत असते. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन त्या संकटातून पार करण्यासाठी आपल्याला साथी नेहमी देत असते. फक्त आपण पॉझिटिव्ह मनाने डोळे उघडे ठेवून फक्त पाहणं गरजेचं असतं, न की बाबा रे का रे देवा रे माझ्याच वाट्याला, का रे देवा तो असं केलं, का रे देवा तसं केलं. देवाला जर दोष जर आपण जर देत जर बसला तर आपले रस्ते अजून अवघड होऊन बसतात. आपल्यामध्ये संघर्ष करण्याची ताकद आहे, आपल्यामध्ये संघर्ष पेलण्याची ताकद आहे, आपल्यामध्ये पूर्ण हा जो संसाराचा भवसागर आहे हा तरून जाण्याची ताकद आहे. म्हणून स्वामी आईने आपल्या पदरामध्ये सुख आणि दुःख हा ऊनसावलीचा खेळ दिलेला आहे. हा आपल्याला खेळण्याशिवाय गत्यंतर नाही. ते करता करताच आपल्याला सेवाही करायची आहेत, उपायही करायचे आहेत, जेणेकरून आपले जे काही विस्कळीत झालेले ग्रह आहेत, जे काही ग्रह आपले उथलपुथल झालेले आहे ग्रहांची, ती जागेवरती येण्यासाठी आपल्याला ग्रहांची सेवा करायची आहे किंवा स्वामींची सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची, कशी सेवा करायची हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं गेलं तर मी 24 नंबरचा जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक व्हिडिओ टाकलेला आहे पहा, तो भरपूर व्हायरल झालेला आहे. तुम्हालाही आवडला असेल, ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर पहा, जाऊन पहा, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, खूप छान आहे.
भरपूर जणांना त्याचे अनुभवही आलेले आहेत. आता मी सांगते, 24 नंबर मी तुम्हाला सांगितला होता की अंगठ्याच्या खालचा हा जो भाग आहे, ही जी जागा आहे, हे अंगठा, हे इथनं ही जी आपली रेषा आहे, ह्या रेषेपासनं ही जी आपलं हे आहे पहा, ही जी जागा आहे इथपर्यंत, म्हणजे आपल्या ह्या अंगठ्याच्या इथनं तर हा एवढा जो भाग आहे हा शुक्र ग्रहाचा भाग मानला जातो. म्हणजे शुक्र ग्रहाचा मेरू पर्वत जरी म्हटलं तरी पण ह्या जागेला म्हटलं जातं. हा जो उंचवटा आहे आपल्या तळहाताचा, ह्या तळहाताच्या उंचवट्याला काय म्हटलं जातं तर शुक्रग्रहाचा मेरू पर्वत म्हटलं जातं. आणि शुक्रग्रहाला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण इथं 24 नंबर लिहितो. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे 24 नंबर का, तर 24 नंबरची 4 + 2 बरोबर 6. 6 हा अंक जो आहे हा शुक्रग्रहाला अतिशय प्रिय आहे, म्हणून 6 अंक हा शुक्रग्रहाचा अंक मानला जातो. म्हणून इथं आपण 6 किंवा 24 नंबर नेहमी लिहायचा आहे. जरी तो नंबर पुसला गेला तरीही पुन्हा तो लिहायचा, पुन्हा तो डार्क करायचा आणि तो नंबर लिहायचाच आहे, कारण यामध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि शुक्रग्रह ज्याचा प्रबळ आहे, शुक्रग्रह ज्याचा बळकट आहे, त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कधीही कमी पडत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये दारिद्र्यता कधीही डोकवत नाही. त्या व्यक्तीचं सर्व काही सुख, समाधान, आनंद सर्व होतं. आणि तो व्यक्ती खूप चंचल, बुद्धिमान आणि सौंदर्याने पण एकदम म्हणजे असं झळकणारा वगैरे असा असतो असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हातावरती नेहमी सर्वात पहिला उपाय सांगते, नेहमी 24 किंवा 6 अंक इथे ह्या एवढ्याच भागामध्ये आपल्याला लिहायचा आहे. अगदी कोणत्याही हातावरती लिहिला तरीही चालेल, डाव्या हातावर लिहा किंवा उजव्या हातावरती लिहा, जो हात तुम्हाला पसंत आहे त्या हातावरती लिहिला तरी चालेल. झाला पहिला उपाय. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जर तुमच्या अंगाला म्हणजे शरीराच्या एका अंगाला जर कंटिन्यू जर स्पर्श जर केला तर त्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे करू शकता. आणि हा उपाय तुम्ही कुठेही कधीही करू शकता. अगदी मासिक धर्म, विटाळ किंवा सुतक जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी कुठे चालता फिरता जरी म्हटलं तरीही करू शकता. काय करायचं आहे तर आपल्या हाताचं हे जे मधलं बोट आहे आणि आपला जो अंगठा आहे हे असं पकडायचं आहे, दोन्ही पण हातांनी असं पकडायचं आहे. हे मधलं बोट, पुन्हा सांगते, हे मधलं बोट आणि हा अंगठा हा बरोबर इथं धरायचा आणि असं चोळायचं आहे, असं चोळायचं, कंटिन्यू असं चोळत राहायचं आणि डोळे झाकून घ्यायचे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 5 मिनटं डोळे झाकून बसायचं आणि कंटिन्यू असं चोळत राहायचं. का तर हे जे आहे हे आपले काही ग्रह, काही नसा ज्या आहेत हे आपले ग्रह जे गुरु, बुध, त्याचप्रमाणे शुक्र ग्रह आहेत यांना अट्रॅक्ट करण्याचं काम किंवा यांची जी ताकद आहे ते वाढवण्याचं काम करतात. त्याचप्रमाणे आपलं मेडिटेशनही होऊन जातं. म्हणून आपल्याला हे जे स्पर्श आपल्याला दिवसभरात जितक्या वेळा होईल तितक्या वेळा आपल्याला काय करायचं आहे, ही बोटं अशीच ही चोळायची आहे. यामुळं आपलं मानसिक संतुलन तर ठीक राहतं, जो मनावरील स्ट्रेस आहे तोही कमी होतो. म्हणून हा झाला दुसरा उपाय. तुमचे ग्रह कितीही कुठेही कितीही बिघडलेले असू द्या, ते पुन्हा जागेवरती येण्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. हा उपाय दुसरा उपाय झाला. तिसरा उपाय सांगते. तिसरा उपाय तुम्हाला काय काय करायचं आहे, अत्तर घ्यायचे आहे. अत्तर जर तुमच्याकडे अत्तर नसेल तर तुम्ही सेंटही घेऊ शकता. जर सेंटही नसेल तर तुम्ही अगदी तुमच्याकडे गुलाब पाणी जर असेल तर गुलाब पाणी घ्यायचं. जो शुक्राचा भाग मी तुम्हाला सांगितला, शुक्र ग्रहाचा, त्या भागावरती तुम्हाला इथं चोळायचे आहे. अत्तर थोडीशी चोळायची आहे, अशी चोळत राहायचं आहे कंटिन्यू. हा भाग जो आहे तो कंटिन्यू अत्तर लावून असं चोळत राहायचा आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे फक्त, आणि मनामध्ये तुमची इच्छा बोलायची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत राहायचं. जितक्या वेळा तुम्हाला पॉसिबल होईल तितक्या वेळा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधे सोपे 3 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे उपाय इतके प्रभावी आहेत की तुमची कोणतीही इच्छा असू द्या, अगदी तुमची लग्नाची असू द्या, तुमची कामाधंद्याची असू द्या, तुमची प्रमोशनची असू द्या, किंवा एखादा आजार आहे तो तुम्हाला सातच सोडत नाही आहे, तर ते आजार दूर करण्यासाठीही तुम्ही हे छोटे साधे मोठे उपाय, साधे भोळे छोटे मोठे उपाय तुम्ही हे करू शकता. अगदी सहज होणारे, कुठेही होणारे असे उपाय आहेत. ह्या उपायांना पुन्हा सांगते, मासिक धर्म, विटाळ, सुतक जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी महिलाच नव्हे तर लहान मुलांपासून तर वृद्ध आजी आजोबापर्यंत कोणीही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. मुलांची लग्न वगैरे जमण्यासाठी असेल, कशासाठी जरी असेल तरीही हा उपाय कोणीही करू शकता. अगदी बहिणीही भावासाठी किंवा बहिणीसाठी हा उपाय करू शकतो, किंवा भाऊही बहिणीसाठी भावासाठी हा उपाय करू शकतो. असे साधे सोपे उपाय आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या शरीराच्या हा जो पार्ट आहे, हे जे अंग आहे, ह्या पार्टला तुम्हाला काय करायचं आहे, स्पर्श कंटिन्यू करत राहायचा आहे. कारण धनप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी सर्वात महत्त्वाचा जो ग्रह आहे तो शुक्र ग्रह आहे. आणि शुक्र ग्रहाला आपल्याला प्रबळ जर करायचं असेल तर हा जो पार्ट आहे इथे 24 नंबर 6 नंबर लिहायचा आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, तुम्हाला अंगठा आणि हे जे मधलं बोट आहे हे दोन्ही बोटं धरून तुम्हाला असं चोळायचं आहे, जेणेकरून तुमचा शुक्र ग्रह खूप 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 प्रबळ होईल. त्यानंतर सांगितलं अत्तर किंवा सेंट किंवा तेही नसेल तर गुलाब पाणी घ्यायचं आहे, ते असं चोळायचं आहे आणि घर्षणाने सुद्धा आपला शुक्रग्रह जो आहे तो प्रबळ होतो. तुमच्या सर्व इच्छापूर्ती होईल, होईल, होईलच. फक्त हे जे आहे हे कुठेही तुम्ही चालता बोलता जरी म्हटलं तरी, प्रवासात जरी असेल तरीही तुम्ही करू शकता. अगदी कामाच्या ठिकाणी कंटाळा आलाय तरीही कोणताही हा उपाय करणं हे सोपं आहे, हे करणं सोपं आहे, नंबर लिहिणं तर खूप सोपं आहे. तर यातील एक जरी उपाय केला तरीही तुम्हाला जे हवं आहे ते तुमची इच्छापूर्ती होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त किंवा जो तुमचे आवडती देवता आहे, ज्या देवतांना तुम्ही मानता त्या देवतांचं नामस्मरण तरी लिहित चला, जेणेकरून तुमचा सपोर्ट मला तर भेटत आहेच, तुम्ही भरभरून प्रेम देत आहात, असा सपोर्ट नेहमी देत राहा. कमेंट्समध्ये नक्की लिहित चला, कारण त्या कमेंटचं पुण्य तुम्हालाही भेटतं.
म्हणून. आणि तुम्ही ज्या कमेंट्स वगैरे करता, ती साथ देतात, त्यामुळं मलाही व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटतं. तर तुमचा सपोर्ट, तुमची साथ अशीच राहू द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.